MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शिवराज्याभिषेक रिक्षा समिती धाराशिव व धाराशिव शहरातील समस्त ऑटो रिक्षा चालक मालक यांच्या वतीने आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता मध्यवर्ती बसस्थानक धाराशिव येथून शेकडो प्रवासी परवानधारक ऑटो रिक्षा चालक मालक यांनी आपल्या ऑटो रिक्षासह विविध मागण्यांसाठी माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी धाराशिव, माननीय पोलीस अधीक्षक साहेब धाराशिव, माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांना निवेदन देण्यात आलेले आहे. यामध्ये ऑटो रिक्षा चालक मालक यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. एक, बजाज कंपनीने व इतर कंपन्यांनी electric auto rickshaw e rickshaw बाजारात आणलेल्या आहेत. त्यांना प्रवासी वाहतूक परवाना तसेच बॅच हा शासनाने पुरवलेला नाही. या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा बेकायदेशीररित्या व विनापरवाना प्रवासी वाहतूक करीत आहेत. या विनापरवाना प्रवासी वाहतूक करणाऱ्या ऑटो रिक्षांची नोंदणी करण्यात येऊ नये. क्रमांक दोन, तसेच धाराशिव शहरांमध्ये विना प्रवासी वाहतूक परवाना नसलेल्या तसेच विना कागदपत्र असलेल्या अनेक अवैध रिक्षा प्रवासी वाहतूक करीत आहेत, त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करून त्या स्क्रॅप करण्यात याव्यात. क्रमांक तीन, तसेच जे परवानाधारक ऑटोरिक्षांची नूतनीकरण केलेले नाहीत त्यांचे नूतनीकरण विनादंड करण्यात यावे. क्रमांक चार, धाराशिव शहरात ऑटोरिक्षांसाठी रिक्षा स्टॉपसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. क्रमांक पाच, फुटपाथ व रस्त्यावर अडथळा येणारे बेकायदेशीर अतिक्रमण हटवावे. या मागण्यांसाठी सर्व प्रवासी परवानाधारक ऑटोरिक्षा चालक मालक हे अत्यंत आक्रमक झालेले दिसून आले. यावेळी ऑटोरिक्षा चालक श्री योगेश आतकरे यांनी असे म्हटले की जर इलेक्ट्रिक ऑटोरिक्षा व विना कागदपत्र ऑटोरिक्षा रस्त्यावर प्रवासी वाहतूक करत असतील तर तो सर्व परवानधारक ऑटोरिक्षा चालकांवर मालकांवर फार मोठा अन्याय आहे. या विरोधात आवाज उठवण्यासाठी सर्व ऑटोरिक्षा चालक मालक आगामी काळात मोठ्या संघर्षासाठी तयार आहेत. सुशिक्षित बेरोजगारांचे जगण्याचे साधन ऑटोरिक्षा हेच असताना विना परवाना इलेक्ट्रिक रिक्षा व विना पास प्रवासी परवाना नसलेले तसेच कागदपत्र नसलेले ऑटोरिक्षा शहरात धावत असताना शासन त्याकडे डोळेझाक करीत आहे. जर शासनाने व आर टी ओ विभागाने यावर कारवाई नाही केली तर आगामी काळात तीव्र असे मोठे आंदोलन उभारण्यात येणार आहे. आंदोलकांच्या वतीने दिनांक बारा जुलैपर्यंतची डेडलाईन देण्यात आलेली आहे. जर तोपर्यंत प्रवासी परवानधारक ऑटोरिक्षा चालक मालकांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर बेमुदत रिक्षा बंदचे आंदोलन छेडण्यात येईल. त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असे निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. यावेळी शिवराज्याभिषेक रिक्षा समितीचे उपाध्यक्ष श्री अजिंक्य तन्मोर, सचिव श्री व्यंकटेश पडिले, कार्याध्यक्ष श्री योगेश आतकरे यांनी निवेदनाद्वारे सांगितले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.